लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपयांची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत राज्य सरकारने आता एक महत्त्वपूर्ण बदल केला आहे. तो म्हणजेच या योजनेतील 8 लाख लाभार्थ्यांना यापुढे मासिक हप्ता म्हणून 1500 रुपये वरून 500 रुपयावर कमी करण्यात आला आहे. या 8 लाख महिला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून आधीच 1000 रुपये मिळवत आहेत. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची कसून तपासणी सुरू केली आहे. फक्त पात्र महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडून पुन्हा तपासणी केली जात आहे. ऑक्टोबर 2024मध्ये लाडकी बहीण योजनेसाठी 2.63 कोटी अर्ज आले होते. तपासणीनंतर ही संख्या 11 लाखांनी कमी होऊन 2.52 कोटींवर आली. फेब्रुवारी आणि मार्च 2025मध्ये 2.46 लाख लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले आहेत. सध्या प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या अर्जांची तपासणी सुरू आहे. सर्व पात्र अर्जांची पुन्हा छाननी देखील सुरू करण्यात आली आहे. छाननी पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांच्या खात्यात हप्ता जमा केला जाईल. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी केली जाईल असे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिले होते. अर्जाच्या तपासणीनंतर लाभार्थ्यांची संख्या 10 ते 15 लाखांनी कमी होण्याची शक्यता वर्तवली आहे. तुम्हाला आतापर्यंत या योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.